पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आलं. याप्रसंगी महिला आघाडी सुनीता मोरे, समीर लाल बेग, रुक्मिणीताई आंबिगिरे, युवा नेते संदीप भाऊ यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. काल पहलगाम या सगळ्या कारवायांना पाकिस्तान खत पाणी घालतंय. या सगळ्या प्रक्रियेची जी प्लॅनिंग ही रावळपिंडी या ठिकाणी झाल्या, म्हणून आम्ही या ठिकाणी पाकिस्तानी आसुरी वृत्तीचा जाहीर निषेध या ठिकाणी पायानं त्यांचा नकाशा तुडवून करतोय. भारत
मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय, भारत माता की जय.
हिंदू हृदय सम्राट माननीय. काल पहलगाम या ठिकाणी अखंड देशामधून अनेक नागरिक गेले होते, त्यांच्यावर अचानकपणे जो भ्याड हल्ला करून काही लोकांना त्या ठिकाणी मृत्यू आला. खऱ्या अर्थानं या वृत्तीचा, या आसुरी वृत्तीचा आम्ही सांगली जिल्ह्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो. खऱ्या अर्थानं कलम 370 हटवल्यानंतर एक संघटन जे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करतंय आणि त्या संघटनाला मदत करणारं लष्कर ए तोयबा हे संघटन आहे. खऱ्या अर्थानं या सगळ्या यंत्रणेच्या मागं पाकिस्तान आहे आणि पाकिस्तानानं प्रत्येक वेळी आमच्या देशावर अशा भ्याड हल्ल्या घडवून आणण्यामागं प्रयत्न केलेला आहे आणि आता ते नाकारतायत, परंतु खऱ्या अर्थानं इंटेलिजन्स ब्युरोनं ही संपूर्ण माहिती काढलेली आणि त्या अनुषंगानं आमच्या देशाच्या पंतप्रधानावर आणि इथं असलेल्या कायदा सुव्यवस्थेवर आमचा पूर्णतः विश्वास आहे. खऱ्या अर्थानं यामध्ये असलेल्या सर्व जबाबदार लोकांवर या ठिकाणी जशास तसं उत्तर देण्याची कारवाई हा आमचा भारत सरकार करेल आणि खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय मिळेल. या लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही या ठिकाणी दिलेली आहे आणि या आसुरी वृत्तीचा विरोध आम्ही या ठिकाणी केलेला आहे. खऱ्या अर्थानं पाकिस्ताननं जर अशा कारवाया संपवल्या नाही तर अखंड जगाच्या नकाशातून पाकिस्तान हे नामशेष करून पूर्णतः पाकिस्तान मुक्त हे देश, हे जग केलं जाईल, एवढी या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या वतीनं ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.